GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. लाखो राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीला यश आलेले असून अतिशय महत्त्वपूर्ण असा शासनादेश आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी पेन्शनधारक राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एन पी एस, त्याचबरोबर G P S, U P S या योजनेपैकी कोणती योजना निवडायची या संदर्भात सरकारकडं त्यांचा मुदतवाढ देण्यासाठी पाठपुरावा सुरू होता आणि या पार्श्वभूमीवर वित्त विभागाचा आजचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाच्या विकल्पाच्या कालावधीस मुदतवाढ देण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. आणि आता राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच एकतीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच आता एक वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे रिटायर झालेले आहेत दोन पाच दोन हजार पाच नंतर नियुक्त होऊन त्यांना विकल्प देण्यासंदर्भात आता मुदतवाढ मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीला यश आलेलं असून महाराष्ट्रातील महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी होती, महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.